नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज अ, शनिवारचा आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो मित्रांनो. आता गाय बाजाराचा व्हिडिओ शूट करण्याकरता आलो होतो मित्रांनो. गंगाखेड बाजारात चांगल्या प्रतीच्या गायी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये आज. तर खूप जणांचे कमेंट येते की बाया गायचे व्हिडिओ बनवा, गायचे व्हिडिओ बनवा. तर अ, या बाजारात मित्रांनो आपण गायचे व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आणि काय सध्या गायचे रेट आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळत मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, आज गंगाखेड बैल बाजारात एकच नंबर देवणीमध्ये गाय आलेली आहे. ढवळा बांडा कलर आहे मित्रांनो, वानेरी प्युअर देवणीमधली गाय आहे, एकदम मोठी आहे. कुठली हो गाय?
इरळच.
इरळ, नळद इरळ.
हां,
कितव्याने होई आता?
तिसऱ्यानं.
तिसऱ्याने का? आता किती दिवस बाकी तिला?
उद्या तारखेनुसार रविवारी, उद्या नऊ महिने नऊ दिवस होते.
बरं, समजा दोन तीन दिवसामध्ये येईन.
हा, दोन तीन दिवसात येते.
दुधाला पहिले किती देत होती आता?
एका थानाचं एक लिटर काढलेलं आहे.
एका थानाचं एक लिटर काढलेलं.
हा,
बरं, वासरू आकडून काढायचे, सरा गिरा घालायची काय गरज नाही?
वासरू आकडून सऱ्याची गरज नाही, काय नाही.
काय काय गरज नाही.
हा,
तर किंमत काय ठेवली जी?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगितली. तिसऱ्या व्यताने.
हा,
तर मित्रांनो एकदम आज बाजारातली एकच नंबर गाय, अशी गाय नाही आलेली बाजारात मित्रांनो.
सूर्यवंशी का तुम्ही?
हां, सूर्यवंशी, सूर्यवंशी
सोनबा सूर्यवंशी.
नाही, अ, राष्ट्रपाल सूर्यवंशी आमच्या गावचे ते सोनबा सूर्यवंशी.
राशन दुकानात.
हां हां. तर देवणीमध्ये गाय आहे मित्रांनो. आता समजा एक दोन दिवस घेईन. नळदिळची गाय आहे, तिसऱ्या वेताने. आता आपलं नाव काय?
मुंजा भाऊ बालासाहेब मुलगीर.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्वद शहाण्णव एकशे चौऱ्याण्णव एकशे त्र्याण्णव.
नव्वद शहाण्णव एकशे चौऱ्याण्णव एकशे त्र्याण्णव. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, वेलेली गाय आहे या सध्या. गोरं दिले का मामा?
कारवड.
कालवड दिली का? तर काळ्या बांड्या कलरमध्ये कालवड दिली मित्रांनो. प्युअर लाल कंधारमध्ये गाय होती, काळं बांड्या लावलेलं होतं, कालवड दिली खाली. बघा कसं ह्याला काय दा- कधी वेली मामा ही?
गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी वेली. दुधाला बरी दिली ना दूध? बरं. आता काय सध्या किंमत ठेवली हिची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. खाली कालवडे मित्रांनो, प्युअर काळ्या बांड्या कलरमध्ये या आणि लाल कंधारमध्ये गाय या. चाळीस हजार किंमत ठेवली. दुधाला सध्या आता किती काढू दिली?
अडीच लिटर.
अडीच लिटर एका टायमाला. बरं, आपलं गाव कोणतं आहे?
चाटुरी.
चाटुरीचे. आपलं नाव काय?
नामदेव किसनराव केबुटे.
बरं, नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बासष्ट छत्तीस पंच्याहत्तर.
बरं, ठीक. वासरू आकडून काढू देते दूध. बरं, बघा मित्रांनो, कासाला गुरुवारी वेलेले मित्रांनो, दोन चार दिवस झालेत खाली येऊन, दोन तीन दिवस. हा, डोंगरगावची का?
डोंगरगाव.
कितव्या नाही आता?
दुसरं दुसरं दुसरं
तिसऱ्यानं? दुसऱ्यानं. किती दिवस घेईन यायला आता?
दहावीस दिवस घेईल की अजून.
दहाच दिवस घेईन.
हम्म.
किती देईन बरं आता दुधा? पहिले किती देत होती?
अडीच अडीच लिटर चालू.
अडीच अडीच काढलेले. किमतीला काय म्हणाले याची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. तर मित्रांनो प्युअर लाल कंधारमध्ये गाय आहे, अं, डोंगरगावची, दुसऱ्या वेताने आता अडीच अडीच लिटर पहिल्याने काढलेले दूध. किमतीला बत्तीस हजार रुपये सांगायले तर चांगली, पस्तीस हजार सांगायले तर चांगली गाय आहे. आपलं नाव काय माव?
पंडित शिवराम भालेराव.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव बावीस चारशे साठ सातशे साठ.
नव्याण्णव बावीस चारशे साठ सातशे साठ.
केरवाडी.
केरवाडी. कितव्याने हो?
हा, तिसऱ्या.
कितव्याने? तिसऱ्या वेताने. पहिल्या किती देत होते दूध?
दूध दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर काढलेले. अं, वासरू आकडून काढू देते दूध. बरं बरं. किंमत काय सांगायली याची?
किंमत पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. तर अं, शेतकरी मित्रांनो, लाल कंधारमध्ये गाय आहे केरवाडीची, पंचेचाळीस हजार रुपये सांगायले तर तिसऱ्या वेताने अं, दोन दोन लिटर दूध देते. किती दिवस अं, खाली व्हायला बाकी आहेत आता?
आज उद्या येते, दोन दिवसात येते.
एक दोन दिवसात समजा येते. बरं बरं. आपलं नाव काय?
अंगद विठ्ठलराव जाधव.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्वद एकोणपन्नास सोळा त्रेसष्ट शहाऐंशी.
बरं, व्यवहारात आल्या काही कमी जास्त समजा होईल.
हां, होत्या कमी जास्त.
वरवंटी का?
हां.
बरं. किती वेळ आता?
दुसऱ्या नाही.
दुसरे नाही का?
हां.
काय सांगेल याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगितले का?
हां.
दुधाला किती पहिले?
दूध काढत ना वासराला.
वासराला फक्त.
हां.
बरं बरं. म्हणजे आता काढायला समजा आता आकडून काढू देईन का समजा आता पेत पेत काढावं, चारा घालावं लागते का?
सरा घालावा लागतो. हां.
बरं बरं. आपलं नाव काय?
शिवानंद धोंडीबा माने. व सात अठ्ठ्याऐंशी ऐंशी पंच्याण्णव पस्तीस चार.
बरं, नंबर काय आहे तुमचा? हां, व्यवहारात होईन बाय कमी जास्त.
हो.
ही एक एकच आहे का तुमची?
एकच आहे.
बरं बरं. ती वटण्याची का? किती वेळ आता ही?
चौथा.
चौथ्या वेताने. तर प्युअर काळ्या कलरमध्ये काही काय? प्युअर काळ्या कलरमध्ये मित्रांनो गाय चौथ्या नाही, थोड्यासं पायाला आहे.
थोडासा थोडासा टच आहे पायाला.
तर पहिल्याने किती दूध देत होते मावा ही?
डेजकीबर मी काय म्हणाले, तुम्ही ते चाऱ्यावर आता आम्ही कसं घरगुती डे डेजकीबर डेजकीबर नेट काढून घ्यायचं.
हा हो, नाही नाही नाही, तुमच्या इथलं म्हणाले डेचकी भर काढलेले नेट काढ, वासरू आकडून काढायचं दूध.
वासरू तुम्ही क काढून कसंही काढा, ते काढणार आहे अवलंबून आहे.
कसं आहे काढा, कसं आहे काढा, काय अडचण नाही. बरं बरं. आपलं काय किंमत काय सांगायली याची?
आता आम्ही सांगितले पस्तीस.
पस्तीस हजार सांगायली. तर चौथ्या वेताने मित्रांनो गाय काळी, थोडी पोटाला बांडी या, ती वटण्याची आहे. पस्तीस हजार रुपये सांगायले. तर दुधाला गिधाला चांगली, कशी काढा दूध, गॅरंटी गॅरंटी आहे. शेतकऱ्याची गाय आहे.
पंचावन्न.
कुठली आहे?
गिळेगाव.
इळेगावची का? वेलेली का?
हा, गोरा आहे.
गोरं दिले का? तर मित्रांनो गोरं दिलेले, खाली काळ्या बांड्या कलरमध्ये. किती वेळ ना बाय?
चौथ्या नाही.
चौथ्याने का? चौथ्या वेताने गाय आहे मित्रांनो, नळद आपल्या इळेगावची, खाली गोरा दिलेला आहे. किती दिवस झाला बाय?
पंधरा ते महिनावाले.
पंधरा ते महिना व्हायले.
दुधाला किती देईन भाई दूध? किती देते दूध? दीड लिटर देते का? हो काका, काही कोणत्या गावची?
हा येरडीचे.
येरड्याची का?
हं इथं अंबाजोगाई कशी?
कुठे येते? बरं बरं. काय सांगेल याची?
काय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. किती आहे?
पहिला रोय.
पहिला रू का?
हं नाही मला तुला जातो या मला तुला निम्मा नाही मी तुला
बरं बरं. तर पहिला रू गाय आहे मित्रांनो, पंचवीस हजार रुपये सांगायला इथं.
घेऊन जातो, उगं नाटक करून सोडायला.
आपलं नाव काय?
सायस.
बरं बरं. नंबर काय तुमचा?